आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज केरळ आणि आंध्र प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. विझिंजम आंतरराष्ट्रीय खोल पाण्यातील बहुउद्देशीय सागरी बंदराचं राष्ट्रार्पण पंतप्रधानांच्या हस्ते केरळमध्ये होणार आहे. यावेळी ते उपस्थितांना संबोधितही करणार आहेत. हे बंदर आठ हजार नऊशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात आलं असून देशातलं पहिलं समर्पित कंटेनर ट्रान्सशिपमेंट बंदर आहे. विझिंजम बंदराला धोरणात्मक महत्त्व असून जागतिक व्यापारातील स्थान मजबूत करण्यासाठी, दळणवळण कार्यक्षमता वाढवण्यासाठी आणि कार्गो ट्रान्सशिपमेंटसाठी परदेशी बंदरांवरील अवलंबित्व कमी करण्यासाठी हे बंदर महत्त्वाचं ठरणार आहे. जवळपास वीस मीटर नैसर्गिक खोल आणि जगातील सर्वात वर्दळीच्या सागरी व्यापार मार्गाजवळील स्थानामुळे भारताच्या जागतिक व्यापारातील स्थानात अधिक बळकटी येणार आहे. यानंतर पंतप्रधान मोदी आंध्र प्रदेशला भेट देणार आहेत. दुपारी साडेतीन वाजता अमरावती इथं अठ्ठावन्न हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी, उद्घाटन आणि राष्ट्रार्पण देखील करतील. मुंबईमध्ये आयोजित